नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला आपण आज चार जुलै रोजीचा घोडेगावचा गाय बाजार दाखवतोय. तर हा दर शुक्रवारी बाजार भरतो मित्रांनो. आता तुम्हाला आपण सागर मापारी यांच्याकडच्या गाय दाखवतोय. गायींची क्वालिटी बघा मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गायी आहेत. तुम्हाला दूध वगैरे चेक करून मिळणार आहेत. वीस प्लस, पंचवीस प्लस, तीस प्लस अशा दुधाला चालणाऱ्या गायी मिळतील. जर तुम्हाला गाई खरेदी करायच्या असतील तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तर त्यांच्याशी नक्की संपर्क वगैरे तुम्ही करू शकता. क्वालिटी बघा मित्रांनो गायींची, टॉप क्वालिटीच्या गाई मिळणार आहेत. बाराही महिने त्यांच्याकडे गाई उपलब्ध असतात. कधी तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करा, तुम्ही तुम्हाला खात्रीच्या गाई आणि म्हशीसुद्धा असतात त्यांच्याकडं. तर आपण संध्याकाळी म्हशींचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलला येणार आहेत. तर गाईंची क्वालिटी बघा, एकच नंबरची क्वालिटीच्या गाई मिळतील त्यांच्याकडं. एच जर्सी असे प्युअर ब्रीडच्या गाई मिळणार आहेत त्यांच्याकडं.
चार दात कालवड, चार दात कालवड, पहिलं रू. टायमाचं नऊ नऊ दहा दहा लिटर चालणार आहे. टायमाचं नऊ नऊ दहा दहा लिटर चालणार आहे. चार दात कालवड, प्युअर एच एफ क्वालिटीच्या कालवडी. आठ दहा दिवस टाईम खाली व्हायला, आठ दहा दिवस टाईम आहे, आठ दहा दिवस टाईम आहे खाली व्हायला, आठ दहा दिवस टाईम आहे खाली व्हायला. दाताला दोन दोन दात कालवडी, दोन दोन दात कालवडी. टायमाचं नऊ नऊ दहा दहा लिटर चालणाऱ्या एकदम खात्रीशीर कालवडी. आठ आठ दिवस टाईम आहे खाली व्हायला. प्युअर एच एफ क्वालिटीच्या वासऱ्या, एच एफ क्वालिटीच्या वासऱ्या, प्युअर एच एफ क्वालिटीच्या वासऱ्या. काय प्युअर कालवड, आठ दिवस टाईम आहे जाणायला. बावीस लिटरची गॅरंटी, बावीस लिटरची गॅरंटी.
दोन दात.
मामा दात दाखवा. दोन दात कालवड, दोन दात कालवड,
नाही का? नाही, चार आहे, चार आहे.
चार दात कालवड. साईडने बारीक बारीक पुणे वाडा पुढं.
वीस प बावीस प्लस कालवड, बावीस प्लस कालवड, पुऱ्या मापाची कालवड, पुऱ्या मापाची कालवड, जातीवंत कालवड एकदम. चारी बाजूला चार सड.